नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. तर मंडळी, सध्या ठरलं तर मग ही मालिका अतिशय उत्कंठावर्धक वळणावर आलेली आहे. असे असतानाच आता या मालिकेमध्ये एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीची एंट्री होत आहे. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता अभिनेत्री क्षिती जोग हिची एंट्री होणार आहे. या मालिकेमध्ये ती ॲडव्होकेट दामिनी ही भूमिका साकारताना आपल्याला दिसणार आहे. तिची ही भूमिका खूपच स्ट्रिक्ट असणार आहे. विशेष म्हणजे क्षिती सायली आणि अर्जुनच्या विरोधात महिपतच्या बाजूने कोर्टामध्ये केस लढताना दिसणार आहे. मालिकेमध्ये ती ॲडव्होकेट असलेल्या अर्जुनला टक्कर देताना दिसणार आहे. त्यामुळे आता ही मालिका अजूनच इंटरेस्टिंग वळणावर येणार आहे.
तिच्या
येण्याने सायली आणि अर्जुनवर कोणतं नवीन संकट ओढवणार आहे हे पाहणं खूपच महत्त्वाचं असणार आहे. तर या मालिकेमध्ये क्षिती जोगची एंट्री होणार आहे. तर मंडळी, तुमची या मालिकेविषयी काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट्समध्ये सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.